नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शासनाच्या बऱ्याचशा काही योजना असतात, पण त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत नाही. शासनाच्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचाव्या व त्याचा लाभ सर्वसामान्यांना घेता यावा या उद्देशाने शासन आपल्या दारी ह्या योजनेअंतर्गत कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी ह्या ब्रीदवाक्याखाली शासनाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्यांना घेता यावा या उद्देशाने सर्वत्र शिबिर लावण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब व कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या माध्यमातून हा उपक्रम सर्वत्र राबवला जात आहे. कल्याण पूर्व येथे प्रभाग क्रमांक एकोणचाळीस, चाळीस व चौऱ्याण्णव अंतर्गत जगदीशचंद्र बॉस शाळे आनंदवाडी मिलिंद नगर येथे हे शिबिर लावण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रसंगी माजी नगरसेवक प्रमोद एकनाथ पिंगळे, माजी उपशहर प्रमुख अनिल बाळा पिंगळे, युवा सेना उपजिल्हाधिकारी भूषण यशवंतराव, शिवसैनिक नुपूर दशरथ घाडीगावकर, युवा सेना कल्याण शहर प्रमुख रोहित डुमणे, युवा सेना कल्याण उपशहर प्रमुख तेजस देवते, शाखा प्रमुख राजू भारी, उपशाखा प्रमुख आनंदवाडीचे महेश पिंगळे, शाखा प्रमुख शिवाजीनगर अविनाश ढगे, मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे मुकेश कांबळे, मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे हेमंत कांबळे आदींचे मोलाचे सहकार्य लाभले.
सर्वप्रथम मी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे मनापासून अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो की त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे आणि आमचे प्रमुख मार्गदर्शक श्री एकनाथजी शिंदे एकनाथजी शिंदे व सन्माननीय मार्गदर्शक श्रीकांतजी एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकाच छताखाली सर्व प्रकारचे दाखले, सर्व प्रकारच्या योजना या तळागाळातल्या नागरिकांपर्यंत आपण पोहोचवत आहोत. तसेच या कार्यक्रमामध्ये दिव्यांगांसाठी असेल, महिलांसाठी असेल, उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले, आ आयुष्यमान भारत योजना आणि महानगरपालिकेच्या ज्या विविध योजना आहेत, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना आहेत, ते एकाच छताखाली आपण नागरिकांना एका दिवसात पोहोचवत आहोत. या कार्यक्रमाची रूपरेषा व नियोजन मुख्यमंत्री जनकल्याण कक्षेचे हेमंत कांबळे व तसेच मुकेश कांबळे यांनी व तसेच प्रभागातील तिन्ही प्रभागाचे नगरसेवक, शाखा प्रमुख, पदाधिकारी यांनी उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच नागरिकांनी जास्तीत जास्त प्रतिसाद देऊन या योजनेला भरघोस असं सहकार्य दिलेलं आहे. त्याबद्दल मी नागरिकांचे खूप खूप आभारी आहे.
तर आजच्या कार्यक्रमाला आपलं जसं खासदार साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन दिलेलं की सगळ्या तळाघरापर्यंत घराघरापर्यंत ही योजना गेल्या पाहिजे, त्यामुळे आम्ही आजचा हा नियोजन आनंदवाडी अशोकनगर आणि शिवाजीनगर अशा तिन्ही प्रभागाचा मिळून हा घेतलेला. तर आम्ही पॅम्पलेट वाटून सगळ्यांपर्यंत आम्ही पोचलो. तर त्याच प्रकारे आम्हाला आज इकडचे आपले माजी नगरसेवक प्रमोद पिंगळे साहेब, आपले युवा सेनेचे जिल्हाधिकारी भूषण यशवंतराव, रोहित दुमने, मग नुपूर दशरथ गाडीवर जसं मी स्वतः, आम्ही सगळ्यांनी हे पॅम्पलेट वाटून सगळ्यांच्या घरोघरी जाऊन सगळ्यांना बोलून आज आम्हाला इकडे सगळ्यांचा लाभ मिळाला. त्याच प्रकारे आमचे सगळ्यांचे शाखा म्हणजे सगळ्या प्रभागातली शाखा प्रमुख आणि सगळ्या विविध आपल्या पदाधिकाऱ्यांनी आज खूप आम्हाला सहकार्य केले, याच्याबद्दल मी मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद मानतो. तशाच प्रकारे आपल्या इकडच्या तिन्ही वॉर्डातील प्रभागातील नागरिकांनी या कॅम्पला इतका उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.